महाराष्ट्रात कुस्तीची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोल्हापूरमध्ये महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धा गुरुवारी पार पडली. दीपाली भोसले चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या स्पर्धेत अहमदनगरच्या भाग्यश्री फंड हिने ही स्पर्धा जिंकली आहे. परंतु कुस्ती स्पर्धेच्या निकालानंतर प्रचंड गोंधळ पाहायला मिळाला. भारतीय कुस्ती महासंघाने महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेवर नेमलेल्या अस्थायी समितीच्या परवानगीने आणि दीपाली भोसले चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने कोल्हापुरात महाराष्ट्र केसरी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. कोल्हापुरातील ऐतिहासिक खासबाग मैदानावर ही स्पर्धा पार पडली असून यात अहमदनगरच्या भाग्यश्री फंडने कोल्हापूरच्या अमृता पुजारीचा पराभव करून मानाची गदा पटकावली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत विजेती पैलवान भाग्यश्री फंड हिला मानाची गदा आणि बक्षीस म्हणून चारचाकी गाडी देण्यात आली.
अ, खूप चांगलं वाटतंय. आज पहिली ट्रिपल महाराष्ट्र केसरी महिला झाली आहे मी. तर अ, सर्वांचंच धन्यवाद मला सपोर्ट केल्याबद्दल. आणि तसंच माझे फॅमिली, आई वडील असतील, माझे हस्बंड असतील, सासू सासरे असतील, त्या सर्वांचा पण खूप मोठा हात आहे या यशामागं. तर सर्वांनाच धन्यवाद मला सपोर्ट केल्याबद्दल. Thank you.
आणि तो इथपर्यंत येण्यासाठी जो परिश्रम लागला त्यामागे कोणाच्या?
कष्ट पैलवानाचे पैलवानाच माहिती असतात किती कष्ट करतात, कितपर्यंत कष्ट करतात. म्हणजे जे हारतात त्यांनी पण कष्ट केलेले असतात, ते जिंकतात त्यांनी पण कष्ट केलेले असतात. तर हार जीत म्हणजे म्हणजे जे हारतं ते त्यांनी नेक्स्ट टाइम प्रयत्न करावे आणि कष्ट तर भरपूर करावेच लागतात पैलवान म्हणल्यानंतर. Thank you.
Maharashtra
हे जे अ, महाराष्ट्र केसरी भरवलेलं तडस साहेबांना, तर हे भरपूर अ, मोठ्या संख्येत मुलींचा पण सहभाग होता आणि भरपूर सुंदर अशा पद्धतीने महाराष्ट्र केसरी घेतलं. तर अ, माझं म्हणणं हेच असेल की दरवर्षी असंच महाराष्ट्र केसरी किंवा इतर स्पर्धा असतील ते घेतल्याने मुलींचं प्रोत्साहन आणि वाढतंय. जसं जसं म्हणजे अ, स्पर्धेचं संख्या वाढतील तसे तसे आपल्या महाराष्ट्राच्या मुली पण खेळाकडे आणि अट्रॅक्ट होतात ते आणि ती खूप चांगली गोष्ट आहे.
सरकारकडे काय मागणी?
सरकार काही आर्थिक जे आर्थिक सहाय्यता जे जेवढ्या प्लेयरला करता येईल तेवढंच, कारण का बऱ्याच परिवारात आर्थिक मदत नसल्यामुळे पैलवानकी संपते बऱ्याच मुलींची. तर हेच की बाबा आर्थिक मदत जेवढ्या पैलवानांना करता येईल किंवा जेवढ्या खेळाडू खेळाडूंना करता येईल तेवढी करावी.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.